आज दिनांक चौदा जुलै रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास महाळुंगे M I D C police स्टेशनच्या हद्दीत एक भीषण अपघात घडला. या अपघातात मोटरसायकल स्वाराला गंभीर स्वरूपाचे जखम झाले असून मोटरसायकलच्या पाठीमागे बसलेला इसम याच्या अंगावरून ट्रकचा टायर गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. तळेगावहून महाळुंगे एम I D सीकडे जाणाऱ्या एक कंटेनर चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत वेगाने गाडी चालवून एका मोटरसायकल स्वाराला ओव्हरटेक करत असताना हा अपघात घडला. या अपघातात मोटरसायकल चालक गंभीर जखमी झाला, तर ट्रकचा चाक पाठीमागच्या इसमच्या अंगावरून गेल्याने तो जागीच मृत्यू पावला आहे. या प्रकरणी महाळुंगे M I D C police ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी कंटेनर चालकाविरोधात बी एन एसचे कलम एकशे सहाचा एक, दोनशे एकोणनव्वद, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब आणि मोटरवाहन कायद्याच्या अंतर्गत एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती महाळुंगे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिगंबर सूर्यवंशी यांनी दिली आहे. मृत गजानन बाबूराव बोलेकर, वय बत्तीस, हे नांदेडमधील कंधार जिल्ह्यातील राहणार असून गेल्या दीड वर्षापासून ते पानसे ऑटोकॉम युनिट चारमध्ये एच आर म्हणून कामाला तैनात होते.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.